सो सगळं काही बघून आणि तुमचं हसणं बघून आपलं जमलंय असंच समजू ना?
अरे समजायचं काय, जुळच आहे तर. ओके.
Okay great. मग जरा बोलणं झालं असेल तर बाहेर जायचं?
हम्म.
आई बाबा वाट बघत असतील.
ठीक आहे. नंदिनी ऐक ना, अं, आपलं आपल्या घरच्यांचंही पटलंय, अं, बोलून आपलंही एकमेकांना पटलंय आणि असंही आपलं लग्न तर जमणारच आहे. मला असं वाटतंय, म्हणजे माझी इच्छा आहे की अं, तू माझ्या जवळ यावंस, मी तुला मिठीत घ्यावं. म्हणजे कशी मला आपली पहिली मिठी आहे ना आठवणीत ठेवायची आहे. बाकी काही नाही हं. अं, ऐक ना नंदिनी, सो सॉरी, मी जरा घाईच करतोय. मला असं वाटतंय की अं, ठीक आहे, I am sorry, मी काही बोललो नाही, तू काही ऐकलं नाही. अं, ये तू.